JUNNAR तालुक्यात एक दुर्दैवी व तितकीच संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पिंपळगाव जोगा भोईरवाडी या गावातील एका 4 वर्षाच्या चिमुरडीला रात्री झोपेत असतानाच नागाने दंश केला. या मुलीला पुढील उपचारासाठी ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले असता डॉक्टर व नर्सने दवाखान्याचे दार न उघडताच या नाग चावलेल्या मुलीला ताटकळत ठेवले. अखेर या मुलीच्या आईने कसा तरी प्रयत्न करून दवाखान्यामध्ये प्रवेश मिळवला. या ठिकाणी असलेल्या एका सिस्टरला तिने उपचारासाठी विनवणी केली, परंतु या ठिकाणी असलेल्या नाईट ड्युटीवरील डॉक्टरने या मुलीला पाहण्याचे देखील सौजन्य दाखवले नाही. अखेर कोणतेही प्राथमिक उपचार न मिळाल्यामुळे या मुलीला नारायणगाव येथील एका खाजगी दवाखान्यामध्ये नेण्याची वेळ या गरीब कुटुंबावर आली. कोणतेही उपचार न मिळाल्यामुळे ही मुलगी नारायणगाव येथील खाजगी दवाखान्यामध्ये पोहोचेपर्यंत मरण पावली. या चिमुरडीच्या जाण्यामुळे तिच्या आईवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तिचा एकमेव आधार असलेली मुलगी काळाने कायमची हिरावून नेली आहे. या निमित्ताने जुन्नर तालुक्यातील प्रशासकीय कारभार हा किती खालच्या पातळीवर गेलाय याची प्रचिती आली. या मुलीवर उपचार न करता तिला ताटकळत ठेवणाऱ्या संबंधित डॉक्टरवर काय कारवाई होणार याकडे आता लक्ष लागले. JUNNAR TIMES, Pimpalgaon Joge, तालुका जुन्नर.